मुंबई आणि मराठी माणूस हे दोन शब्द जेव्हा समोर येतात तेव्हा साहजिकच आपल्याला आठवतात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य, ते म्हणजे मुंबई आपली आहे आणि इथे आवाजही आपलाच हवा. पण आत्ताच्या तरुण पिढीतील काही फारच लोकांना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबद्दल माहीत असेल. नमस्कार, माझं नाव प्रीतम पवार, Hindswarajyaच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जास्त खोल जात नाही. ही गोष्ट आहे 15 ऑगस्ट 1947ची, जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु स्वातंत्र्याचा आनंद महाराष्ट्रामध्ये फार काळ काही टिकला नाही. ते झालं असं, भारताला स्वातंत्र्य मिळायच्या आधी 1920मध्ये नागपुरात एका अधिवेशनावेळी महात्मा गांधी यांनी भाषावर प्रांत रचनेचा मुद्दा मान्य केला होता व लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं देखील हेच मत होतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित नेहरू यांना हा मुद्दा राष्ट्रीय एकात्मतेला धोकादायक वाटू लागला. देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई ही महाराष्ट्राला द्यायला तेव्हाच्या भांडवलदारांना, म्हणजेच जे अमहाराष्ट्रीय होते त्यांना याचा कट्टर विरोध होता. त्यांच्या विरोधाला भर घालायला काही राजकीय नेत्यांचा पण विरोध होता. त्यातलाच एक ऐतिहासिक प्रसंग म्हणजे 20 नोव्हेंबर 1950 रोजी मुंबईच्या चौपाटीवर एका सभेत मोरारजी देसाई, जे तेव्हाचे मुख्यमंत्री होते, यांनी असं विधान केलं की काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. आणि काँग्रेस नेते सका पाटील यांनी असं विधान केलं की 5 वर्षांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. लोकांनी संतापून ती सभा उधळली. 15 जानेवारी 1956 रोजी पंडित नेहरूंनी सौराष्ट्रसह गुजरात, विदर्भसह महाराष्ट्र आणि स्वतंत्र मुंबई अशी त्रिराज्य योजना जाहीर केली. या योजनेत महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्यात आली आणि याच अन्यायाची भावना मराठी जनांत पसरली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीने पेट घेतला. महाराष्ट्रातील कम्युनिस्ट, सोशलिस्ट आणि प्रजासमाजवादी पक्ष सर्व मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा हाती घेतला. सेनापती बापट, SM Joshi, Acharya Atre, Shripad Dange, Shahir Amar Shaikh व प्रबोधनकार ठाकरे हे या चळवळीतील महत्त्वाचे नेते होते. या चळवळीत सिंहाचा वाटा आचार्य अत्रे यांचा होता. ते मराठा या दैनिकाचे संपादक होते. अत्रेंनी त्यांच्या दैनिकातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मजबूत पाया रोवून दिला आणि विरोधकांवर त्यांच्या भाषेत बोचरी टीका केली. SN Joshi आणि डांगे यांनी या लढ्याचे नेतृत्व केले. शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर गावणकर यांनी आपल्या कलेद्वारे मराठी भाषा, प्रांत आणि अस्मिता जागृत ठेवली. भागाभागात आंदोलनं निघायला लागली. हरताळ, सत्याग्रह व मोर्चे सुरू झाले. मुख्यमंत्री मोरारजी देसाईंच्या सरकारने सत्तेचा दुरुपयोग करून 19 नोव्हेंबर 1955 रोजी गोळीबार केला आणि त्यामध्ये 15 लोकांनी प्राण गमावले. तर जानेवारी आणि फेब्रुवारी 1956 मध्ये गोळीबारातच एकूण 80 लोकांनी प्राण गमावले. असे एकूण 109 मराठी माणसांनी मराठी मातीसाठी प्राण अर्पण केले. मोरारजी देसाईच्या सरकारने एकूण 442 वेळा गोळीबार केला. महाराष्ट्रावर होणाऱ्या या अन्यायाच्या निषेधार्थ तेव्हाचे अर्थमंत्री CD Deshmukh यांनी पदाचा राजीनामा दिला. 1 नोव्हेंबर 1956 रोजी केंद्राने सौराष्ट्र, गुजरात, मराठवाडा, विदर्भ व मुंबई इलाख्यातील सर्व प्रदेश मिळून एक द्विभाषिक स्थापन केले. परंतु यामध्ये बेळगाव, कारवार यांचा समावेश नसल्यामुळे महाराष्ट्र व गुजरात या दोन्ही बाजूने कडाडून विरोध झाला.
1957च्या सार्वत्रिक निवडणुकीत समितीला बहुमताने यश प्राप्त झाले. 1962ला होणाऱ्या निवडणुकीला सामोरे जायचं असल्यामुळे इंदिरा गांधी यांनी पंडित नेहरूंचे मन वळवले आणि केंद्रातून सुवर्ण बातमी घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रात परतले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची मागणी मान्य करण्यात आली, पण सीमेवरचा डांग हा आदिवासी बहुसंख्य लोकसंख्या असणारा जिल्हा खानदेश व उंबरगाव यांच्या नजीकची गावे गुजरातला देण्यात आली. त्याचप्रमाणे नवी राजधानी बांधण्यासाठी व इतर खर्चासाठी गुजरातला 50 कोटी रुपये देण्याचे मान्य करण्यात आले. 1 मे 1960 रोजी गुजरात व महाराष्ट्र अशी दोन स्वतंत्र राज्य जन्मास आली आणि उभा राहिला आपला कणखर बुलंद महाराष्ट्र. अंगावर शहारे घेऊन येणाऱ्या या लढ्याबद्दल आम्ही स्थानिक मुंबईकरांचा सर्वे केला, पण याबद्दल कोणालाच काही माहीत नाही. दुर्दैवाची बाब म्हणजे काही मराठी माणसांना देखील याबद्दल माहीत नाही. नमस्कार, माझं नाव प्रीतम पवार. मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतो? पहिले तर सांगा, तुमचं नाव काय आहे?
माझा हर्ष.
भावेश. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता, मुंबईमध्ये राहता लहानपणापासून. ठीक आहे, मी तुम्हाला 2 किंवा 3 प्रश्न विचारतो, त्याची उत्तर द्या. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? संयुक्त महाराष्ट्राचा लढा, त्याबद्दल काही माहीत आहे का?
नाही, मला तर नाही माहिती.
बरं, ठीक आहे. किंवा आचार्य अत्रे कोण होते किंवा त्यांचं आपल्या महाराष्ट्रासाठी काय योगदान होतं?
एवढा अवघड प्रश्न विचारला कसं?
अवघड. बरं, ठीक आहे. तर आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? दिल्ली. तेच वाटतंय. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो?
काय एवढा अवघड.
1 ऑगस्ट. तू काय म्हणतो?
तेच वाटतं मला.
बरं, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. चालेल. मला सांगा, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? कोणालाही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबद्दल किंवा आचार्य अत्रे कोण होते, त्यांचं आपल्या महाराष्ट्रासाठी काय योगदान होतं?
आचार्य अत्रे नाव ऐकलं तर आहे.
ऐकलंय.
जास्त एवढं
बरं, ठीक आहे. आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती हे तर तुम्हाला माहित असेल.
रायगड.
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 ठीक आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का?
समझ भी नहीं आ रहा है.
अच्छा, तुम्हाला मराठी येत नाही. तुम्ही किती वर्ष झालं मुंबईमध्ये राहता?
5.
5 वर्ष झाली. किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचं नाव, छत्रपती शिवाजी महाराज की माँ का नाम क्या था? त्यांना कोणत्याच गोष्टी माहीत नाहीये. ते 5 ते 10 वर्ष झाले मुंबईमध्ये राहत आहेत, त्यांना साधी मराठी भाषा येत नाहीये किंवा साध्या कोणत्या महाराष्ट्राबद्दल प्रश्नाची उत्तरं येत नाहीयेत. ही आपली दुर्दैवाची गोष्ट आहे. आता आपण वळूयात मराठी भाषा या विषयाकडे. मराठी भाषा ही मूळ आर्यांची भाषा आहे. जवळजवळ 1500 वर्षांचा इतिहास जपणारी मराठी भाषा आहे. उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगांपासून ते पश्चिमेकडील कावेरी प्रांतापर्यंत, उत्तरेस दमनपासून ते दक्षिणेकडे गोव्यापर्यंत मराठीचा विस्तार झाला आहे. मातृभाषेचा गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय शासनाने 21 जानेवारी 2013 रोजी घेतला. पण तरीही मुंबईत आज सुद्धा मराठी भाषेचा अपमान खोलून केला जातो.
कोण निवडून येईल?
अरे, क्यों बेवकूफ बना रही हो मैडम? हिंदी बोलो ना, समझ में आएगा तो बोलेगा ना.
नावं माहिती नाहीयेत का?
हिंदी बोलो, हिंदी.
नावं कळतायत की नाही?
बनाने का, मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का, हिंदी बोलो.
नाही नाही, मी तुम्हाला सरळ प्रश्न
फिर जाओ.
बनाता है उसे नहीं बनाने.
मी सरळ प्रश्न विचारते, दोन नावं घेतली, या माणसांपैकी कोण निवडून येईल असं वाटतं?
हिंदी बोलने का, मैं मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का.
इतका गौरवशाली आणि स्वाभिमानी इतिहास असलेला मराठी माणूस आज स्वतःच्या अस्तित्वासाठी ह्या मुंबईत लढतोय. महागाईच्या जाळ्यात अडकत स्वतःच्या हक्काचं घर घेणं सुद्धा कठीण झालंय. हळूहळू मराठी माणसं मुंबईच्या बाहेर स्थलांतर होत असताना दिसतात. सध्याच्या स्थितीला फक्त 47% मराठी माणसं मुंबईत स्थित आहेत, जिथे थोर व्यक्तींनी आपल्या प्राणाची आहुती दिली, कारण मुंबई ही महाराष्ट्रात राहो. पण महाराष्ट्रातील उद्योगधंदे आज महाराष्ट्राबाहेर चाललेत आणि सर्व राजकीय नेते एकमेकांवरती चिखल उडवण्यात व्यस्त आहेत. फक्त मुंबई नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसं स्वतःची जमीन विकून आसरा घेत आहेत. माणगाव, खेड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा पूर्ण कोकणपट्टा हळूहळू मराठी माणसांच्या हातून निसटत चाललाय. हे जर असंच घडत राहिलं, येत्या काळात मराठी माणसाचं अस्तित्व टिकून राहणं अवघड आहे. ह्या गोष्टींना जबाबदार कोण, हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.